नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलवर कथा, कादंबऱ्या व थोर व्यक्तींच्या विचारांचे वाचन करून त्यांचे थोर विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. आजपासून आपण sadguru wamanrao pai यांच्या नामाचा नंदादीप या पुस्तकाचे वाचन करून त्यांचे थोर अनमोल विचार सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी मला तुमच्या सर्वांच्या साथीची खूप गरज आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नामाचा नंदादीप. भगवान नामाचा महिमा खरोखरीच अवर्णनीय आहे. जगातील सर्व धर्मांच्या संतांनी नामाचा महिमा मुक्तकंठाने गायला आहे. भगवान नाम व संत यांचा संबंध मायलेकराप्रमाणे आहे. नामाच्या कुशीतून संत जन्माला येतात. अखंड नामस्मरणाच्या अभ्यासाने साधकाचे बद्धपण गळून पडते व त्याला संतपद प्राप्त होते. भगवान नामाची गोडी लागणे फारच कठीण आहे, परंतु भगवत कृपेने किंवा सद्गुरू कृपेने एकदा का नामाची गोडी लागली की त्याच्यासारखा भाग्यवान तोच. नाम हे काहीसे मदिरेसारखे आहे. मद्य हे कडू असते, परंतु त्याची रुची आपण होऊन वाढवावी लागते. मद्याची रुची संगतीने व सतत घेत राहिल्याने निर्माण होते. मद्याची मादकता एकदा का अनुभवाला आली की मग मात्र मद्य सोडू म्हटले तरी सुटत नाही. नामाचे तसेच आहे. नामाचा अभ्यास करणाऱ्या सुरुवातीला नाम अत्यंत कटू वाटते आणि म्हणूनच पुष्कळ लोक जरी प्रथम कुठल्या ना कुठल्या तरी निमित्ताने नामस्मरण करू लागले तरी काही दिवसानंतर त्यांचा तो उत्साह मावळतो व नामस्मरण बंद पडते. या लोकांचा प्रकार आज तूप खावे व उद्या रूप पहावे असाच असतो. आज नाही उद्या सुख मिळेल या आशेने धीर धरून प्रपंच करणारी माणसे नामस्मरणाच्या बाबतीत मात्र फार अधीर असतात. नामाचे अनुभव जर त्वरित आले नाही तर कामात काही अर्थ नाही असे म्हणून नाम सोडून देणारी मंडळी अधिकच. वास्तविक मद्याप्रमाणे नामाची गोडी ही संत संगतीने व नाम सतत घेत राहिल्यानेच निर्माण होते. मद्य आपण होऊन आपल्याकडे चालत येत नाही, तर आपणच मद्याकडे जातो. मद्य आपल्याला धरत नाही, तर प्रथम आपणच मद्याला धरतो. मद्याची गोडी लागल्यानंतर मात्र ती आपली पाठ सोडत नाही. नामाचेही तसेच आहे. नाम आपल्याला धरणार नाही, तर आपल्यालाच नाम धरायला लागते.
नामाची आवड असणाऱ्या लोकांच्या संगतीत राहून नामाचा सतत अभ्यास केला म्हणजेच नामाची गोडी लागते. एकदा का नामाची गोडी लागली की मग मात्र नाम आपणाला कधीच सोडित नाही. जागृत अवस्थेत सुद्धा नाम सतत घेत राहिल्याने स्वप्नावस्थेत नामस्मरण घडू लागते. अशा रीतीने जागृतीत, स्वप्नात व सुषुप्तीत नामस्मरण घडू लागल्यावर नामधारक तुर्या अवस्था ओलांडून उन्मनीत प्रवेश करतो. या उन्मनी स्थितीत नामधारक नाम घेत नाही, तर नामाचा नंदादीप त्याच्या अंतःकरणात सतत तेवत असतो. उन्मनी अवस्थेतील नाम हे नाम नसून साक्षात राम आहे असे अनुभवाला येते. घेण्याच्या बाबतीत जरी मद्य व नाम यांची तुलना केली तरी परिणामाच्या बाबतीत मात्र मद्य व नाम यात फार फरक आहे. मद्याचे होतात दुष्परिणाम तर नामाचे होतात सुपरिणाम. मद्य संकटांना आमंत्रण देते तर नाम संकटाचे निरसन करते. मद्याने रोग निर्माण होतात तर नामाने रोग बरे होतात. इतकेच नव्हे तर भवरोगही नाहीसा होतो. मद्याने दीनता येते तर नामाने लीनता येते. मद्य मद्यपाला माणसातून उठवते तर नामाने मानव देवरूप होतो. मद्याने दुःख तर नामाने सुख प्राप्त होते. मद्याने संपूर्ण अधोगती होते तर नामाने ऊर्ध्वगती प्राप्त होते. तळमळीचे तेल असल्याशिवाय नामाचा नंदादीप अंतःकरणात उजळत नाही. प्रयत्न व प्रार्थना हेच या तळमळीचे व्यक्तरूप होय. नामस्मरणाचा सातत्याने अभ्यास करावयाचा व या प्रयत्नांना यश देण्यासाठी भगवंताची नित्य प्रार्थना करावयाची. प्रयत्न व प्रार्थनापूर्वक नामस्मरण करता करता भगवंताची कृपादृष्टीही मिळतेच. साधकाच्या अंतःकरणात नामाचा नंदादीप प्रज्वलित होतो. सोनियाचा दिवस आजी अमृते पाहला, नाम आठविता रूप प्रकटपै झाला. जो जो उच्चारी नाम तो तो प्रकटे मेघश्याम. नामाचे वैशिष्ट्य असे की एकदा का नामाचा नंदादीप अंतःकरणात लागला की तो आपोआप सतत तेवत राहतो व नामधारकाचे जीवन आनंदाच्या प्रकाशाने उजळवितो. अशा या दिव्य नामाचा नंदादीप अंतःकरणात प्रज्वलित हो हीच भगवतचरणी प्रार्थना.